ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Ambernath नगरपालिका अंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे, स्त्री फाउंडेशन अध्यक्षा अपर्णा शिंदे यांच्या संकल्पनेतून तसेच हरिओम पार्क परिसरातील नागरिकांच्या सहकार्यातून सालाबादप्रमाणे यंदाही श्रीच्या पवित्र मूर्तीच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची सोय करण्यात आली होती. हा कृत्रिम तलाव अंबरनाथ पूर्वेकडील निसर्ग ग्रीनच्या मागे उद्यान समोर हरिओम पार्क या परिसरात उभारण्यात आले होते. त्यानुसार 1.5, 2.5, 5 व 7 दिवसांच्या गणरायाचे मोठ्या भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार आदी जयघोषणासह 1.5, 2.5, 5 व 7 दिवसांच्या गणपती बाप्पाला भक्तांनी भावपूर्ण निरोप देत श्रीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. या विसर्जनास परिसरातील विविध गणेश भक्तांनी हजारोच्या संख्येने या कृत्रिम तलावाचा लाभ घेतला. विसर्जनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच शहरातील अनेक कृत्रिम तलावावर नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच आतापर्यंत 1300 श्री गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. या उपक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ पूर्व शहर प्रमुख अजित काळे, शहर संघटक रमेश डोंगरे, शाखा प्रमुख विजय महाडिक, सावंत काका, विचारे काका, प्रशांत सातव यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच श्रीच्या विसर्जनादरम्यान आलेल्या प्रमुख मान्यवरांकडून सर्व नागरिकांचे व गणेश भक्तांचे हार्दिक आभार व्यक्त करण्यात आले. तसेच अंबरनाथ नगरपालिका अंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे, स्त्री फाउंडेशन अध्यक्षा अपर्णा शिंदे यांच्या माध्यमातून हरिओम पार्क या ठिकाणी कृत्रिम तलावाची सोय केल्याबद्दल गणेश भक्तांनी त्यांचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
खूप छान सोय केली आहे संतोष दादा आणि त्यांच्या टीमनी. आम्हाला आमचा 7 दिवसाचा गणपती असतो. आम्ही नेहमीच एक जागा शोधायचो विसर्जन करायला. सोसायटीमध्ये एक आहे व्यवस्था, पण ती एवढी स्वच्छ नाहीये. आम्हाला त्याच्यात मन मन नाही भरत.
इकडे खूप छान व्यवस्था केली आहे. आम्ही मागच्या वर्षी पण इथंच आलेलो, तेव्हाही छान नियोजन होतं. ह्यावेळेस त्याच्याहून अजून सुंदर नियोजन आहे. सो thank you Santosh दादा अँड टीम हे नियोजन केल्याबद्दल. आम्ही अमृत परिवारातर्फे त्यांना धन्यवाद देतो.
हरिओम पार्क मध्ये गेल्या 3 वर्षापासून संतोष दादा शिंदे यांनी जे कृत्रिम तलाव सुरू केलेला आहे, त्याचा बरेच इथे भाविक ॲज वेल एज आजूबाजूच्या एरियामधले लोक हे केलेलं आहे. तसेच अंबरनाथ नगरपालिका आणि संतोष शिंदे यांचे आम्ही खूप आभार मानत आहे.
सन्माननीय संतोष शिंदे आयोजित या ठिकाणी गणेशोत्सव कृत्रिम तलाव बांधून या ठिकाणी गणेश भक्तांची अत्यंत चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. आणि ही सोय करत असताना त्यांनी गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी अत्यंत सुंदर असं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनातून गणेश भक्तांच्या या ठिकाणी चांगल्या प्रकारे सोय सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. खरंच त्यांना धन्यवाद द्यावायचे आहेत की संतोष शिंदे यांनी हे काम अत्यंत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. हा गणेश 14 विद्या 64 कलांचा अधिपती असून यांनी आज अत्यंत असं या ठिकाणी गणेश भक्तांचं आगमन झालेलं आहे आणि या सगळ्या गणेश भक्तांचं या ठिकाणी ते स्वतः उभं राहून हार्दिक स्वागत करीत आहेत आणि त्या स्वागताचं उत्स्फूर्त असं साथ या ठिकाणी येत आहे. हा परिसर जर पाहिला तर अत्यंत असं गणेश भक्तांनी दुमदुमून गेलेला आहे आणि या ठिकाणी गणेश सेवा रूपी सर्वांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्ष हा 80% समाजकारणावरतीच आधारित आहे. त्याचीच अनुभूती इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना आली असेल, कारण गेले वर्षी देखील संतोष शिंदे यांनी ह्या तलावाची संकल्पना नगर परिषद आणि त्यांच्या माध्यमातून राबवलेली आहे. आणि अतिशय म्हणजे जिथे काहीच नव्हतं तिथे एक चांगलं स्वरूप संतोषच्या माध्यमातून आज आपल्या ह्या विभागातल्या लोकांना पाहावयास भेटतंय. कारण बऱ्याच वर्षापासून पडीक अशी जागा होती, तिथे एक चांगला सदुपयोग त्यांनी केला आणि जवळपास गेल्या वर्षी 1200 ते 1300 गणपतीचं मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे आणि या वर्षी देखील त्याच्यात अधिक प्रमाणात वाढ होते. कारण ह्या तलावासारखी सुविधा किंवा पार्किंग सुविधा या सगळ्याच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी संतोष शिंदे आणि संपूर्ण आमची टिळकनगर शाखेच्या टीमनी घेतलेली आहे. आणि जनतेला देखील म्हणजे अगदी आम्ही मगाशी बघितलं की शिवाजीनगर पासून मूर्त्या इथपर्यंत येत आहेत, इकडे बोरिवली पाड्यातनं मूर्त्या येत आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जिथे आपण चांगल्या सोयी सुविधा दिल्यात त्याबद्दल मी पुन्हा एकदा संतोष शिंदे आणि त्याच्या टीमचा आभार मानतो.
आणि आलेल्या सर्व उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेल्या सर्व गणेश भक्तांचे आभार मानतो आणि प्रतिवर्षीप्रमाणे ही सेवा आम्ही अखंडपणे चालू ठेवू एवढी मात्र आमच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मागच्या वर्षी ही संकल्पना माझ्या डोक्यात आली की बाबा आपण इथे या जागेवर आपण कृत्रिम तलाव जर बांधला तर आज जवळपास या शिवाजीनगर पासून पाहिलं तर शिवाजीनगर, महालक्ष्मीनगर, संतोषी माता नगर, टिळक नगर, नवरेनगर, पठारे पार्क या साईडला कृत्रिम तलावाचा घरगुती मूर्तीसाठी खूप लांब लांब जावं लागतं, बदलापूरपर्यंत जावं लागतं. पण ही संकल्पना माझ्या जेव्हा डोक्यात आली त्यावेळेस ही जागा ही मला जरा व्यवस्थित वाटली, म्हणून मी हरिओम पार्क JKLM आणि हरिओम पार्क सोसायटीला विनंती केली की ही जागा मला तुम्ही या कार्यक्रमासाठी वापरायला द्याल का. तर मी खरंच त्यांचा खूप धन्यवाद बोलतो की त्यांची ही कॉम्प्लेक्सची जागा त्यांनी मला या देवधर्मासाठी वापरायला दिली. जसं अजित साहेब बोलले, आमचा शिवसेना पक्ष हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण या गोष्टीवर आधारित असल्या कारणाने आमचा कल हा समाजकारणाकडे जास्त असतो. इथे जी सुविधा आपण उपलब्ध करून दिली आहे ती नक्कीच नगरपालिकेतर्फे आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याच्यामध्ये काही सहभाग, काही हातभार मला स्वतः देखील लावावा लागतोय मी माझ्या टीमतर्फे. कारण कसं होतं की जे काही आज सुविधा नगर परिषद देते त्यापेक्षा जास्त लोकांचा लोड इथे असल्या कारणाने आम्हाला काही सुविधा ऍडिशनल करायला लागतात. मागच्या वर्षी जवळजवळ पहिलं वर्ष असून देखील 1000 ते 1250 प्लस मूर्त्या आमच्या कुंडामध्ये विसर्जित झाल्या होत्या. त्यावेळेस आम्ही इथे पहिलं तलाव या साईडला बांधलं होतं. ते तलाव होतं 20 बाय 10, 20 मीटर बाय 10 मीटरचं. त्यावेळी देखील आम्ही नगरपालिकेला विनंती केलेली की आम्हाला खड्डा पाहिजे, त्याप्रमाणे मोठा 20 बाय 10चा आम्ही त्यांनी केला होता. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी नक्कीच प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणावर मिळेल हा आम्हाला पूर्णतः विश्वास होता. म्हणून आम्ही यावेळेस 30 मीटर बाय 30 मीटरचा मोठा खड्डा, मोठं तलाव नगरपालिकेतनं बांधून घेतलं आणि नक्कीच नगरपालिकेचे सर्व अधिकारी हे या कामाने मला सहकार्य करून आमचे शिवसेने जेवढे शिवसैनिक आहे ते सगळे माझ्याबरोबर रात्रंदिवस उभे राहून हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो. आतापर्यंत 1.5 दिवस, 2.5 दिवस आणि 5 दिवस हे मूर्त्या विसर्जित झालेल्या आहेत. आज 7 दिवसाच्या गौरी गणपती येत आहेत. मी सर्व गणेश भक्तांना या तुमच्या मार्फत ग्वाही देतो की नक्कीच अशीच गणेशाची सेवा आणि तुमची सेवा माझ्याकडनं अविरत चालू राहील. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.